मूळ कारण काय आहे? आपलं खाणं. आपण जे आज खातोय त्यातून व्हिटॅमिन, मिनरल, प्रोटीन किंवा आपल्या शरीराला पोषण तत्व मिळत नाहीयेत, त्याच्यामुळं आपल्याला हे सगळे आजार, वेगवेगळे आजार रोजचे रोज बघायला मिळायला लागलेले आहेत. मग त्याचं मूळ कारण आहे खाणं, आणि खाणं हे शेतीशी संबंधात आहे. कारण आज आपण इथे शेतकरी किती जण आहेत? करत नाही. ठीक आहे. आज आपण बघतोय बाजारामध्ये, जरी आपण शहरात राहत असलो तरी बातम्यांमधनं ऐकिवात आपल्याला बऱ्याच गोष्टी येतात की शेतीमध्ये आज रासायनिक खतं प्रचंड प्रमाणात वापरली जातात, केमिकल पेस्टिसाइड्स वापरले जातात, का उत्पन्न जास्त मिळावं, कुठला त्यांना आजार होऊ नये या सगळ्यांसाठी. त्यामुळं हे सगळे रासायनिक खतं हे आपल्या शरीरात, आपल्या पोटात जातात आणि त्यानं हे सगळे आजार व्हायला लागलेले आहेत. एक रिपोर्ट वाचायला मिळाला गेल्या वर्षी साधारण ह्याच महिन्यामध्ये. तो रिपोर्ट असा होता आणि त्याची कन्फर्मेशन आपले वेस्टीजचे ज्या हेल्थ ट्रेनर आहेत पॅन इंडियाच्या डॉक्टर वैशाली बाली, त्यांच्याकडून तो कन्फर्म पण करून घेतला की नक्की काय प्रकार आहे तो. तो रिपोर्ट असा आहे, दिल्लीमध्ये एक लहान तान्हं बाळ होतं, महिना दोन महिन्याचं. त्याला जेव्हा त्याची आई दूध पाजायची त्यावेळेस त्याच्या अंगावर लाल चट्टे उमटायचे. तर तिने डॉक्टरांना दाखवलं काय प्रकार आहे. डॉक्टरांना काही केलं तर बाळाची सगळी तपासणी केली, काही निदान काही होईना. मोठ्या डॉक्टरांना दाखवलं, त्यांच्याकडेही काही निदान होईना. मग बऱ्याच डॉक्टरांकडे फिरल्यानंतर कुठल्या तरी एका शहाण्या डॉक्टरने सांगितलं आईचं दूध तपासा. जेव्हा आईचं दूध तपासलं गेलं तर आईच्या दुधामध्ये पेस्टिसाइड सापडले. पेस्टिसाइड्स म्हणजे आपण पिकांवरची आळी मारण्यासाठी वापरतो. आईच्या दुधापर्यंत पेस्टिसाइड्स पोहोचले. जगात सगळ्यात शुद्ध काय असेल तर ते आईचं दूध आहे. तिथपर्यंत पेस्टिसाइड्स पोहोचले. याचा अर्थ आपण शेतामध्ये, रानामध्ये हे जे रासायनिक खतं वापरतोय किंवा ह्या गोष्टी वापरतोय ते कुठपर्यंत पोहोचलंय बघा. सर, तुमचं नाव काय?